रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. टाकवडेत लवकरच छत्रपती शिवाजी महाराज पुतळा उभारणी भूमिपूजन कार्यक्रम. अमोल चौगुले. टाकवडे तालुका शिरोळ येथील ग्रामपंचायतीच्या पटांगणामधील शिवाजी महाराज चौकामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांचा अश्वारूढ पुतळा बसवण्यास जिल्हा प्रशासनाने मान्यता दिली आहे. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा उभारणीचा मार्ग मोकळा झाला आहे. येथील श्री कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळाचे अध्यक्ष व ग्रामपंचायतीचे गटनेते अमोल चौगुले यांनी सांगितलं की सदरचा भव्य दिव्य छत्रपती महाराजांचा पुतळा ग्रामपंचायत पटांगणात बसवण्यात येणार आहे. त्यासाठी लोकवर्गणी देण्याची नागरिकांची तयारी आहे. सदरचा पुतळा बसवण्यासाठी आमचे नेते गणपतराव पाटील, आमदार सतेज पाटील यांच्यासह जिल्हा प्रशासन, पोलीस प्रशासन यांचे बहुमोल सहकार्य लाभलं तरी जास्तीत जास्त लोकवर्गणी देऊन भव्य दिव्य पुतळा उभारणीसाठी नागरिकांनी सहकार्य करावं. लवकरच भूमिपूजनाचा कार्यक्रम घेणार असल्याची माहिती त्यांनी यावेळी दिली. पाहूया ते काय सांगतात. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश चव्हाण, टाकवडे.
नमस्कार, मी अमोल चौगुले, अध्यक्ष, श्री कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळ टाकवडे. आमच्या अ, श्री कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळ या अ, मंडळाच्या वतीने अ, छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा बसवण्यासाठी माननीय जिल्हाधिकारी सर कोल्हापूर यांच्याकडे मागणी करण्यात आलेली होती. नुकतीच त्यासाठी शासकीय परवानगी आम्हाला प्राप्त झालेली आहे. सदरचा पुतळा हा ग्रामपंचायत पटांगण, छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी बसवण्यात येणार असून त्यासाठी लोकवर्गणीतून आपल्याला निधी जमा करायचा आहे. सदरचा पुतळा पहिल्यांदाच टाकवडे गावामध्ये बसत असल्यामुळे सर्व स्तरातून त्याला पाठिंबा मिळत असून त्या त्यासाठी लोकवर्गणी अ, देण्यासाठी अ, नागरिकांची तयारी आहे. नागरिकातून समाधान आहे. सदरचा पुतळा बसवण्यासाठी आम्हाला आमचे नेते आदरणीय गणपतराव दादा, माननीय सतेज पाटील यांचे बहुमूल्य असे सहकार्य लाभलेले आहे. त्याचबरोबर जिल्हा प्रशासन कार्यालय तसेच अ, पोलीस प्रशासन यांचेही बहुमूल्य सहकार्य लाभलेलं आहे. मी नागरिकांना आवाहन करतो की जास्तीत जास्त लोकवर्गणी देऊन सदरचा भव्य दिव्य असा पुतळा आपण छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे लवकरात लवकरच बसवण्यासाठी सहकार्य करावे आणि त्याकरता लागणारे भूमिपूजनाचा कार्यक्रम लवकरात लवकर घेऊन आम्ही लोकवर्गणी प्रा- चालू करण्यास प्रारंभ करत आहोत. धन्यवाद.